दिलीप शिरढोणे यांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान. शिरोळ तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून कार्यरत असणारे, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील घडामोडींना प्रसिद्धी माध्यमांद्वारे प्रकाशित करणारे, महापूर कोरोनासारख्या आपत्तीत मदतकार्य व समुपदेशन करणारे, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होऊन आत्महत्याग्रस्त व निराधार कुटुंबांना स्वतः मदत करून इतरांना प्रेरित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे श्री दिलीप गणपती शिरढोणे यांना बसव धर्मपीठ कुंडल संग्रम ट्रस्ट सद्गुरू अल्लमप्रभू योगीपीठ अल्लमगिरी आळते यांच्या वतीने दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अल्लमगिरी आळते येथे जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी व माता डॉक्टर गंगादेवी माताजी यांच्या आधिपत्याखाली झालेल्या सोहळ्यात बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. जी व्यक्ती नेहमी दुसऱ्यांना मोठी करण्यात धन्यता मानते, रात्री अपरात्री लोकांच्या अडचणीत धावून जाणाऱ्या शिरढोण सरांचा मित्रपरिवार खूप मोठा आहे. स्वतःच्या कुटुंबासाठीचा वेळ समाजकार्यासाठी व्यतीत करत स्वतः पदरमोड करून दुसऱ्यांना मोठा करणारा मित्र खूपच महान आहे. सर्वसामान्य विद्यार्थी ते उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचे कार्यकर्तृत्व प्रसिद्धी माध्यमाद्वारे प्रकाशित करून समाजासमोर आणण्याचं महान कार्य करत आहेत, असे गौरवोद्गार मनोजकुमार रणदिवे यांनी काढले. या प्रसंगी नीलम शिरढोणे, मालुबाई शिरढोणे, अभिषेक शिरढोणे, शुभम शिरढोणे, मेहबूब मुजावर, मोहम्मद हनीफ मुल्ला, अल्ला बख्श नदाफ, अशोक कोळी, बाळासो कोळी, पत्रकार संजय सुतार, इसाक नदाफ, प्रल्हाद साळुंखे, युवराज पाटील यांच्यासह कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
घ्यायचं नाही पण सगळ्यात शेवटाला मला पुरस्कार द्या असं म्हणणाऱ्या माझ्या मित्राला योगपीठाच्या वतीने मी शुभेच्छा देतो, भावी आयुष्यात शुभेच्छा देतो. आणि आज आपण दिवसभरामध्ये जे जे काही चांगलं आहे ते स्वीकारण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.